Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पैशासाठी विवाहितेचे छळ केल्या प्रकरणी पतीसह पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल. तू आम्हाला पसंत नाही. तुला एका पाठोपाठ दोन मुलीच झाल्या आहेत. तुझ्या आई-वडिलांनी लग्नात आम्हाला ऐपतीप्रमाणे सोने दिले नाही. त्यामुळे तू आईकडून व्यवसायाकरिता पन्नास लाख रुपये घेऊन ये, असे म्हणून शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी पतीसह पाच जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. पीडित विवाहिता स्नेहल उर्फ लक्ष्मी तुषार खोत, वय सत्तावीस, राहणार भावेश्वरी सांस्कृतिक भवन, कागल, जिल्हा कोल्हापूर, सध्या वैष्णवीनगर, सोलापूर याचा विवाह तुषार मल्लप्पा खोत यांच्याबरोबर झाला होता. लग्नानंतर पतीसह सासू अरुणा खोत, सासरे मल्लप्पा खोत, नणंद काजल सिंदगी, नंदवा अनिल सिंदगी, राहणार सर्वजण कागल यांनी फिर्यादीचा छळ केला तसेच मारहाण केली. या प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात पाच जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास पोलीस हवालदार घुगे करत आहेत.